नमस्कार, मी लीना. आज आपण बनवतो एक मस्त अशी डिश, ती म्हणजे पनीर मटार बहार. खूप छान भाजी आहे, करायला काही फार कष्ट नाही आहे, तसे सोपी आहे आणि कधीतरी अशी वेगळी भाजी म्हणून करायला काहीच हरकत नाही. बघूया कशी करायची ते. आपल्याला पनीर मटार बहारसाठी इथे मी पनीर घेतलेलं आहे. मी इथे आज विकतचं पनीर आणलं आहे, अमूलचं फ्रेश पनीर जे असतं मिळतं मार्केटमध्ये ते घेतलं आहे. त्याच्यानंतर मटार आहेत आणि याला ना आपल्याला थोडंसं मॅरिनेशन करून ठेवायचं आहे. त्याच्यासाठी मी इथे घेतलं आहे फ्रेश क्रीम, साधारण एक अर्धी वाटी फ्रेश क्रीम आहे. त्याच्यानंतर मी दही टांगून चक्का करून घेतला होता, तो आहे साधारण एक 2 ते 3 चमचे दही घेतलं होतं मी. रुमालात मी बांधून ठेवलं होतं दही सकाळीच आणि त्याचा हा जो चक्का तयार झालेला आहे तो मी वापरला आहे. दही साधारण मी 4 चमचे घेतलं होतं, त्यातलं पाणी वगैरे जाऊन आता ॲक्च्युली चक्का तुम्ही समजू शकता की 3 चमचे वगैरे असेल. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी थोडंसं जिरेपूड घालते, काळी मिरी पूड, त्याच्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडीशी कसुरी मेथी. आणि हे सगळं आपल्याला आता मॅरिनेट करून ठेवायचं आहे. आता हे थोडा वेळ आपण बाजूला ठेवूया आणि एक वाटण करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी काय लागतं ते बघूया. इथे मी 1 ग्लास पाणी ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता तुम्ही बघा इथे एक कांदा साधारण चिरून घेतलाय, असा काही खास वेगळा चिरलेला नाही आहे. त्याच्यानंतर 1 इंच आलं आहे ते, एक 5-6 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, एक 10-12 काजू आणि या कोथिंबिरीच्या काड्या आहेत ज्याच्यामध्ये फ्लेवर खूप छान असतो. एरवी आपण टाकून देतो पण आता इथे मी त्या वापरणार आहे. आणि याला एक छान उकळी येऊ दे.
एक 10 मिनटं झालेली आहेत. थोडंसं पाणी पण कमी झालेलं आहे आणि कांदा पण थोडासा शिजला आहे. आता मी गॅस बंद करते आणि आता हे पूर्ण गार होऊ दे, मग आपण मिक्सरमधनं हे वाटून घेऊया. हे आता आपलं गार झालेलं आहे. हे आता आपण वाटून घेऊया. थोडंसं मी पाणी घालणार आहे याच्यामध्ये आणि आता हे वाटून घेऊ आपण. आपण तीच कढई वापरली, त्याच्यातच तेल घातलंय मी. आता थोडंसं जिरं घालते. गॅस बारीक केलाय आणि हे जे वाटून घेतलं होतं ते घालते मी त्याच्यात. हे जरा परतून घ्यायचंय आपल्याला आणि एक 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. 2 मिनिटं झालेली आहेत, झाकण उघडूया आपण. हे आपण ऑलरेडी तसं बऱ्यापैकी शिजवलेलं असतं, त्यामुळे आता खूप आपल्याला काही हे शिजवायचं नाही आहे. आता ह्याच्यामध्ये हे मॅरिनेट केलेलं पनीर आणि मटार घालतीये मी. थोडंसं मिक्स करूया आणि मिक्सरच्याच भांड्यामध्ये मी गरम पाणी घालतीये थोडं आणि हे गरम पाणी आता मी याच्यात घालणार आहे. मगाशी आपण मॅरिनेशन करताना मीठ घातलं होतं, त्यामुळे आता फक्त ग्रेव्ही पुरतं थोडंसं मी मीठ घालतीये. थोडी कसुरी मेथी घालतीये, 1 चमचा साखर चव बॅलन्स होण्यासाठी आणि थोडीशी काळी मिरी पूड. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि परत आपल्याला हे सगळं 5 ते 7 मिनिटं झाकून ठेवायचं आहे.
मी गॅस बंद करते. आपली भाजी झालेली आहे. पनीर खूप शिजवायचं नाही आणि मटार पण माझे फ्रोझन होते. जर तुम्ही ताजे मटार घेतले तर वेगळे शिजवून घ्या आणि मग ह्याच्यात घाला, म्हणजे फार वेळ लागणार नाही. आता हे आपण काढून घेऊया. एकदम मस्त यम्मी पनीर मटार बहार आपली भाजी तयार आहे. नान, पराठा, पोळी, फुलका, भाकरी कशाबरोबरही खा, खूप छान लागते, मस्त लागते. जरूर ट्राय करा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर लीना सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशा छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.